वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने कोपरगाव तालुक्यात हाहाकार, उभी पिके पाण्याखाली, शेतकरी हवालदिल. शनिवारी सायंकाळी आलेल्या वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने कोपरगाव शहरासह ग्रामीण भागात अक्षरशः धुमाकूळ घातला. अवकाळी पावसाने काही तासातच परिस्थिती गंभीर झाली. शहरातील नागरिकांची धावपळ उडाली, तर ग्रामीण भागातही शेतकरी मोठ्या अडचणीत सापडले. तालुक्यातील कोळपेवाडी, वेळापूर परिसरात शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आधीच हवामानातील बदलामुळे शेतकरी संकटात असताना अचानक आलेल्या या पावसामुळे चिंतेत आणखी भर पडली आहे. शेतातील उभी पिके पाण्याखाली गेली असून शेतकऱ्यांच्या डोळ्यांसमोर महिन्याच्या कष्टांचे स्वप्न पाण्यात वाहून गेले. अमर मोकळ यांच्या शेतीतील मका पूर्णपणे उद्ध्वस्त झाला असून परिसरातील इतर शेतकऱ्यांचीही पिकेही मोठ्या प्रमाणावर नुकसानीस सामोरी गेली आहेत. गव्हाणे वस्तीकडे जाणारा पूल पाण्याच्या प्रवाहामुळे कोसळून गेला. त्यामुळे ग्रामस्थांची ये-जा बंद झाली असून नागरिकांना मोठी गैरसोय भासत आहे. दरम्यान सेवानिवृत्त PSI Shankar मोकळ यांच्या शेड लगतच्या भागातून पाण्याचा मोठा लोट आल्याने जनावरांच्या वस्तीला धोका निर्माण झाला. त्यामुळे घरामध्ये व शेत शिवारात पाण्याचा जणू जल्लोषच झाला होता. या अवकाळी पावसामुळे शेतकरी हवालदिल झाले असून तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना योग्य ती नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. Samrat News साठी संपादक अजय विघे, कोपरगाव.